या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शांतरस हा सात्विकतेचा भाव आहे आणि हा शांत भाव, शांत रस आपल्यामध्ये निर्माण करण्यासाठी जी देवी आपल्यामध्ये वास करते त्या शांती देवीला आमचे त्रिवार वंदन. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. स्वतःचं संरक्षण स्वतःच करता आलं पाहिजे आणि म्हणूनच शक्तिरूपाने जी आपल्यामध्ये वास करते त्या शक्तिदेवीला आमचं त्रिवार वंदन. या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सबलांशी संघर्ष, क्रोध हे जसं महत्त्वाचं आहे तसंच अबलांशी दया, क्षमा असंही वागणं गरजेचं आहे. आणि यासाठीच आपल्या सर्वांमध्ये वात्सल्यभाव, दया निर्माण करणाऱ्या आणि ही भावना जागृत करणाऱ्या दया देवीला आमचे त्रिवार वंदन. या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्रद्धायुक्त अंतःकरणानं केलेली कृती ईश्वराला नेहमीच प्रिय असते आणि म्हणूनच हा श्रद्धाभाव आपल्यामध्ये जागृत ठेवणाऱ्या, श्रद्धारूपानं आपल्यामध्ये वास करणाऱ्या श्रद्धादेवीला आमचे त्रिवार वंदन. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वे गुणाः कांचनम आश्रयन्ते असं म्हटलं जातं, म्हणजेच धनाशिवाय कुठलीही गोष्ट प्राप्त होत नाही. यासाठीच लक्ष्मी देवीनं आपल्या घरी कायम वास करावा यासाठी आपल्या सर्व प्राणीमात्रांमध्ये लक्ष्मी रूपाने वास करणाऱ्या लक्ष्मी देवीला आमचे त्रिवार वंदन.
या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या भूतलावर सर्व प्राणीमात्रांना बुद्धी प्रदान करणारी तूच आहेस. सर्वांना विचारशक्ती प्रदान करणारी तूच आहेस. म्हणूनच आम्हा सर्वांमध्ये बुद्धिरूपानं वास करणाऱ्या बुद्धिदेवी, तुला आमचे त्रिवार वंदन. या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जसं स्वाभिमानानं जगणं आवश्यक आहे, तसंच विनम्रतेनं, शालीनतेनं वागणंही आवश्यक आहे. आणि यासाठी आपल्या सर्व प्राणीमात्रांमध्ये विनम्रता, शालीनता निर्माण करणाऱ्या लज्जादेवीला आमचे त्रिवार वंदन. या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. समाधानी वृत्ती ही आपल्याबरोबरच इतरांनाही उपकारक अशी वृत्ती आहे. समाधान, संतोष हा राजस भाव आहे. म्हणूनच आपल्या सर्वांमध्ये समाधानी वृत्ती वृद्धिंगत करणाऱ्या तुष्टीदेवीला त्रिवार वंदन. या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. मानवी जीवनात महत्त्वाकांक्षा ही खूप महत्त्वाची असते. त्याच्याशिवाय आपलं आयुष्य दिशाहीन होऊ शकतं. म्हणूनच सर्व प्राणीमात्रांमध्ये ही उर्मी जागवणाऱ्या वृत्तीदेवी, तुला त्रिवार वंदन. या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते, नमस्तस्यै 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 नमो नमः. या जगामध्ये चैतन्याचे झरे वाहत राहून सर्व प्राणीमात्रांना ऊर्जा मिळावी म्हणून जी देवी आपल्यामध्ये चैतन्य रूपाने वास करते, त्या चैतन्य देवीला आमचे त्रिवार वंदन.